नमस्कार, श्री स्वामी समर्थ. प्रियंका's किचनमध्ये आपले स्वागत आहे. मी तुम्हाला आज कैरीचं पन्ह कसं बनवायचं ते ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. मैत्रिणींनो, उन्हाळा आला की लिंबू खूप महाग असतं, त्यामुळे लिंबू सरबत बनवायला परवडत नाही. मग कैरीसुद्धा पोटाला थंडावा देते, त्यामुळे तुम्ही कैरीचं पन्ह नक्की बनवा. चला तर मग कैरीचं पन्ह बनवायला घेऊया. उशीर न लावता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी कैरीचं पन्ह बनवण्यासाठी 2 कैऱ्या घेतलेल्या आहेत. आता आपल्याला ह्या एका कुकरमध्ये उकडून घ्यायच्या आहेत. त्यासाठी मी कुकरमध्ये 1 ग्लास पाणी घालून घेणार आहे. कैऱ्या मी अगोदरच स्वच्छ धुवून घेतलेल्या होत्या. आता त्या मी अशा कुकरमध्ये गॅसवरती उकडायला ठेवणार आहे. तुम्ही जर पाण्यात तुम्हाला टाकायचे नसेल तर तुम्ही डब्यामध्ये पण उकडून घेऊ शकता. आता हे झाकण लावून 2 शिट्ट्या करून घेते. इथे आपल्या कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत, त्यामुळे कैरी काढून घेतलेली आहे. हे पहा, आपली कैरीचे साल आहे ना आपोआप निघलेलं आहे. आता आपल्याला हे गरम असतानाच कैरीचं साल काढून घ्यायचं आहे या पद्धतीने. आणि या कैरी ना मी असं एक भांडं घेणार आहे, त्यावरती पुरणाची चाळण ठेवून घेणार आहे आणि कैरीची गर आहे ना तो सगळा या चाळणीतून खाली गाळून घेणार आहे. गरम गरम असतानाच केलं ना मग आपला गर सगळा निघल्या जातो. पहा, अशा पद्धतीने मी सगळा कैरीचा गर काढून घेतलेला आहे आणि गाळून घेतलेला आहे. आता आपल्याला कैरीचं पन्ह बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते पाहूया. इथे मी 1 चमचा सैंधव मीठ घेतलेलं आहे, 1 चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर घेतलेली आहे, 1 चमचा वेलची पूड घेतलेली आहे आणि पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे. आता या चमच्याने मी सगळं घेतलेलं आहे. तुमच्या कैऱ्या किती गोड आणि आंबट आहे त्यानुसार तुम्ही गूळ वापरू शकता. गुळाऐवजी तुम्ही साखर वापरली तरी देखील चालेल. आता हे ना आपल्याला सगळं या कैरीचा जो गर निघाला आहे ना त्यामध्ये सगळं टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. असं छान मिक्स करून घ्या. ह्याला गूळ टाकल्यामुळे ना आपोआप पाणी सुटलं जातं. आणि गूळ मी चांगला खिसणीने बारीक खिसून घेतलेला आहे. आता याला मी असं झाकण ठेवून 15 मिनटं झाकून ठेवणार आहे.
आपले 20 मिनटं झालेले आहेत. आता आपले हे कैरीचा पल्प चांगला मुरलेला आहे. आता हा पल्प नाही तर तुम्ही काचेच्या बॉटलमध्ये 8 ते 10 दिवस फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता आणि पाहिजे तेव्हा कैरीचं पन्ह करून पिऊ शकता. आता कैरीचं पन्ह कसं बनवायचं तर पुढच्या कृतीकडे वळूया. इथे एक काचेचा ग्लास घेतलेला आहे, त्यामध्ये ना 3-4 आईस क्यूब घालून घेतलेले आहे. त्यामध्ये आपण जे कैरीचा पल्प तयार करून घेतलेला आहे ना गूळ टाकून, तुम्ही गुळाऐवजी साखर पण वापरू शकता, फक्त पाणी वापरू नका पल्प तयार करताना, नाहीतर मग तो आपल्या फ्रीजमध्ये ठेवल्याच्या नंतर खराब होतात. तुम्हाला जेवढा कैरीचा पल्प पाहिजे ना तेवढा तुम्ही यामध्ये टाकून घ्या. मी 3 चमचे टाकून घेतलेला आहे आणि आता पाणी टाकून घेणार आहे. पाणी टाकून झाल्याच्या नंतर मी छान मिक्स करून घेणार आहे. तुम्हाला जर यामध्ये पुदिन्याचा फ्लेवर आवडत असेल तर पुदिना टाकू शकता किंवा तुम्हाला सब्जा आवडत असेल तर सब्जा टाकून देखील तुम्ही पिऊ शकता. आता आपलं कैरीचं पन्ह छानपैकी तयार झालेलं आहे. तुम्हाला जर माझी ही कैरीच्या पन्ह्याची रेसिपी आवडली असेल ना तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.